ajit pawar बोलतायत, थेट जाऊया.
रिपीट करत नाही. त्यांनी मगाशी बोलत असताना सांगितलं ऐंशी कोटी जनतेला राशन, पण मोफत शब्द त्यांनी सांगितला नाही, मुफ्त राशन, फुकट राशन. माझ्या देशातला एक देखील बांधव हा गरीब आहे म्हणून उपाशी पोटी झोपतो असं होता कामा नये. म्हणून मोदी साहेबांनी मागं पण ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन देण्याचा कार्यक्रम चालूच होता, पुढे देखील पाच वर्षाच्या करता मी तो कार्यक्रम चालू ठेवणार. मात्र कुणाला उपाशी पोटी झोपू देणार नाही, त्याला व्यवस्थितपणे अन्नधान्य मिळालं पाहिजे, ही भूमिका मोदी साहेबांची. तीन कोटी लोकांना घरं बांधून देणार. इतके दिवस आदिवासी, मागासवर्गीय, भटके यांना घरं मिळायची, बाकीच्या बहुजन समाजाच्या म्हणायचे आम्ही काय केलं, आमच्यात पण गरिबी आहे, आमच्यात ठराविक लोक श्रीमंत असतील परंतु आमच्यात पण गरिबी आहे, मायनॉरिटीमध्ये पण गरिबी आहे, त्याच्यामध्ये त्यांनाही मदत झाली पाहिजे. आता आपण जो गरीब इकॉनॉमी वीकर सेक्शन ह्याच्यामध्ये आत बसणारा आणि ज्याचं स्वतःचं घर नाही अशा सगळ्यांना घरं देण्याचा तीन कोटी लोकांना, म्हणजे प्रत्येकाच्या घरात पाच लोक असतील तर पाच ते पंधरा कोटी लोकांना त्याचा फायदा त्यांच्या कच्च्या बच्चांना होणार आहे. हा निर्णय मोदी साहेबांनी घेतला. त्याच्या संदर्भामध्ये तीनशे युनिट पर्यंत वीज माझा गरीब माणूस वापरतो घरामध्ये, त्याला आता आम्ही मोदी साहेबांचं तिसऱ्यांदा सरकार आल्यानंतर मोफत तीनशे युनिट पर्यंत वीज देणार, फुकट. त्याकरता सूर्यप्रकाश आपल्याकडे भरपूर आहे, सोलरवर पॅनलवर आम्ही प्रचंड मोठी वीज तयार करणार आहे. एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि मी साडेआठ लाख सोलरचे पंप देण्याचा निर्णय घेतला. माझे शेतकरी म्हणतात, दादा दिवसा वीज मिळाली पाहिजे, आता आठ दिवसाला कधी दिवसा कधी रात्री, रात्री कधी कधी बिबट्याचा त्रास असतो, कधी कधी विंचूकाट्याचा त्रास असतो, सापाचा त्रास असतो, म्हणून सूर्य उगवला तुमची मोटर चालू, सूर्य मावळला मोटर बंद, घरी जायचं, कुटुंबामध्ये राहायचं. त्याच्यामुळं दिवसा ढवळ्या तुम्हाला पाणी हे देता येणार आहे. इथले सगळे मोठे प्रकल्प ह्याला गती देण्याच्या करता मित्रांनो आम्ही पुढाकार घेतलेला आहे, परंतु त्याच्याकरता केंद्रामध्ये देखील मोदी साहेब पाहिजे आणि इथून जाणारा खासदार हा मोदी साहेबांना सपोर्ट करणारा पाहिजे. मागं नवनीत राणा पाच वर्षापूर्वी निवडून आल्या, त्या विरोधी पक्षाकडनं निवडून आल्या, आता त्या सत्ताधारी पक्षाकडनं उभ्या आहेत, म्हणजे महायुतीकडनं उभ्या आहेत. त्यांचं पार्लमेंटमधलं काम तुम्ही सगळ्यांनी बघितलं. काही काही लोक चुकीचे आरोप करतात.